संतो आता एक दोन शेट मारून दाखव ना आम्हाला. <laughs> सार्थकला हाकललाय आणि इथं दादा आलाय भाई. तर गुड इव्हिनिंग गाईज, कशा आहात तुम्ही? आज सर्वजण मजेत असणार. आज लागला 12वीचा रिझल्ट आणि खूप जण पास झालेले आहेत. अशा प्रकारे आमचा मावशीचा मुलगा करण पण पास झालेला आहे. तो आम्हाला ठाण्यावरून पेढे घेऊन आलाय खास आम्हाला पास झालाय म्हणून. हा बघा
काय
भाई पास झालाय, दाखव रे पेढे. भाई आपल्याला पेढे घेऊन आलाय. हे बघा प्रशांत कॉर्नरचे पेढे आणलेत. मग काय, मग खुश आहे का भाई? खुश आहे का काय? मग आज काय बोलायचं आहे का दोन शब्द?
दोन शब्द काय नाही, पास झालो बस झालं.
जमले. हा, पास झाला, बस झाला.
हा हो नाही तसं ते पण ठीक आहे.
चांगले टक्के पडले,
पास झालं भाई, पास होण्याशी मतलब आहे आपल्याला भाई. नाही तर चांगले चांगले फेल होत आहेत, इथं चांगला पास झाले.
चांगले टक्के, चांगले टक्के पडले
<laughs> चांगला पास झाले भाई आपला.
म्हणून तर फायली प्रशांतचे आणले.
भाईने डायरेक्ट प्रशांतची पेटी आणली आपल्याला.
जर घाण टक्के पडले असते मला वाटतं मोतीचूरचे लाडू आणून दिले असते.
नाही पण पास होण्याशी मतलब आहे. अशा प्रकारे परत एकदा तुला कॉंग्रॅच्युलेशन.
झालं ना भाई, चांगले टक्के पडलेत ना तरी पण बस झाला भाई, एवढे भारी टक्के पडले.
हो भाई, खास आपल्या ठाण्यावरून आलाय.
कुठे आहे रे?
कोण आहे भाई?
हॅलो दर्श गायकर. हॅलो, ये लवकर ये,
त्याला सांग ये ना, वाट बघ, तुला पेढे द्यायला आलोय.
ये लवकर ये भाई, वाट बघतोय, पेढे द्यायला थांबलो तुला, निघालोय मी. अरे हो ये ना मग, ये ये. हा मग ये ना, पटकन चाल ना. हॅलो हॅलो काय येतो चालत?
कुठपर्यंत आहे भाई, कुठपर्यंत आहे?
हा पटकन चालत आहे ना. हॅलो हॅलो काय चालतो एवढा? ये लवकर ये, ये लवकर ये, लवकर ये.
ये ये, ये पटकन ये.
काय बोलला रे, कुठे आहे?
येतो येतो चालत येतो बोलतो मी.
हा तो येतच असेल, तो लगेच येतो.
चला
तर अशा प्रकारे आपला भाई आज फुल खुश आहे. भाईकडून पार्टी मोठी भेटणे. ही तर हे झाली बारीक पार्टी रे, मोठी पार्टी कधी?
या ना ठाण्याला या.
ठाण्याला येऊ बोल, पण कधी?
या तुम्ही येतील तेव्हा पार्टी.
सगळे खाणारी माणसं आहे ना.
हा मग या ना, सगळी खाणारीच आहेत.
भाई आपला पार्टी पाहिजे. पार्टी नाही दिलं तुला डायरेक्ट मग घेतो गाल्यामध्ये.
दक्ष.
काय ना तू बाई, या ना तुम्ही ठाण्याला या.
हा ठाण्याला तेव रे. पण भाई पास झाला, खुश झाला. बात एकदम मोठी आहे आपली. पास झाला बस मस्त वाटतं आता आपल्यासाठी.
बरोबर. पास झाला, पास झाला, चांगले टक्के पडला, पास झाला काय बाई, चांगले टक्के.
परत एकदा कॉंग्रॅच्युलेशन. काय मग हा मग टांग टक्के चांगलेच पडलेत भाऊला आपल्या.
भाई चांगले टक्के पडले.
तर परत एकदा कॉंग्रॅच्युलेशन.
हो हो, thank you thank you.
<laughs>
परत एकदा.
नाही रे भाई, खुशीची बात आहे म्हणून मी खुश आहे आज भाई, कारण की पास व्हायचे वांदे होत होते पोरांचे, पण कोण होत नव्हतं जास्त पास.
ठीक आहे.
इथं भाऊने आपला डायरेक्ट कोणला वाटणार नाही, डायरेक्ट पासच झाला.
पास असं बोलतो तर 35% पास झालोय मी.
नाही रे, 35 नाही, भाऊला चांगलेच टक्के पडलेत.
डेंजर.
चल परत एकदा कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you.
दक्ष आपल्या येतच असेल आता, बोलते चालत येतोय, येईलच ना. कुठपर्यंत आहे बोललं. सार्थक गायकरचं स्वागत आहे.
तो खास तुमच्याकडे पेढे द्यायला आलाय, थांबलाय तो, निघत होता.
आणि किती पर्सेंटेज?
75.
एक नंबर.
फक्त इंग्लिश आर्ट्स आहे म्हणून, इंग्लिश आर्ट्स आहे म्हणून.
भाई कसं वाटतंय पास झालाय तो?
भाई 75 काढले.
भाई 75 काढले. दहावीला माहित होता मला किती डेंजर होता याचा.
मग <laughs> अभ्यास केला ना म्हणे डायरेक्ट.
12वीत 75 काढले ना.
2 महिना कोंडून होता ना,
जायला लागतं.
येत पण नव्हता ना आपल्याकडे, त्याच्यामुळे तो
हा हा चिंगम आहे का ते तुला पेढा टाकलंय याने,
शिवम टाकला नाही, थोडा वेळात खातो ना 2 मिनिटात.
थोड्याला खा ना मग. पोरं बघा कशी जमले त्याला कॉंग्रॅच्युलेशन द्यायला.
लावले जिम दोघं
चालू आहे.
जिमला जायचं आता.
डायरेक्ट जाणार.
आपण.
हा बघून घेऊ.
चल तुम्ही जिमला.
तो निघेल. अरे 12वी झाले, बॉडी बिडी बनव जरा आता.
हे बॉडी बनव रे, तुझी बॉडी लय भारी आहे.
असं कोथळे अर्ध नको राहायचा, जरा फिटनेस कडे लक्ष दे. आज कार्डिओ करायचं नाही ना, आज कार्डिओ नको.
डेंजर सिनेमॅटिक घेतोय मागच्या.
लक्ष आज फॉर्मवर आहे, 5-5च मारतय.
दक्ष भाई आज फुल जोरात मारतोय. हे सार्थक गायकर व्यायाम कर ना.
हा तेच करतोय.
दक्ष ना किती जोरात मारतोय.
मग भाई दक्ष डेंजरस बॉय आपला.
तर डेंजरस पोरे तर डेंजर जिम करतात आपले एकदम.
भाई कमेंट झाला पाहिजे दक्ष गायकवाड डेंजरस.
भाई पण हेवी मारतोय.
तर गाईज जिमच्या पहिल्या दिवशीच बायसेप मारत घेतलेत भाईने. मारू दे मारू दे मारा त्याला.
पहिला दिवस आहे, बरोबर आहे का?
बरोबर आहे ना?
भाई होईल का बॉडी बनल ना?
बनल ना मग काना बनणार, बनलेच पाहिजे.
बनलीच पाहिजे.
काय रे बाय, पहिल्याच दिवशी एवढे रेप्युटेशन दिले.
बोल ना भाई, बोल ना, बॉडी बोल ना, झालीच पाहिजे.
हा मा बनाल ना भाई.
मी भाई बघ कोण चाललंय उचलायला.
बाबा बाबा दक्ष.
काल मस्त गावगल्लीमधला व्यायाम करताय वाटतं, कसूर काढायची आहे.
काल एवढा खाल्लं ते आता त्याला उतरवायचं.
चल बिल्डर, हो बिल्डर चल, हेच चल, अजून दोन, दोन, फक्त दोन. चल.
जोर जोरात निसता.
ही बाबा बाबा,
बॅक मारो, बॅक बॅक मारो भाई. का रे बॅकचं काय पण सीन
सल्लू बाय बॉय.
काय?
एकदम सिरियस.
एक नंबर रे. अरे मार ना बरो. ती निसता.
दक्ष थकलाय आता. त्याचा बघा मस्त सिक्स पॅक्स आहेत त्याचा. एक ती व्हिडिओ बघितला
भाई तू पण डॉक्टरच आहे आता. तो पण डॉक्टर, तू पण डॉक्टर. आपल्याकडे डॉक्टरची कमी नाही आहे. आणि साईचे पण आपला डॉक्टर.
भाई घर सोडून सोडून डॉक्टर बांधतात आपल्या इकडे.
मम्मा संतो आता एक दोन शेट मारून दाखव ना आम्हाला. सार्थकला हाकललाय आणि इथं दादा आलाय. भाई बॉडी बॉडी बघा कशी दादाची अजून मेंटेन ठेवली आहे. बॅक मारतोय संतो आता आपल्या इथं. एक नंबर. तू ना उचलू शकत तेवढा वेट आहे. इथं मस्त बॅक मारली आहे. संतो हसतोय.